पूर्णा रेल्वे स्टेशन ख्रिसमस नाताळ दिनानिमित्त प्रीतीभोजन. पूर्णा शहरातील मध्य ठिकाणी असलेले मेथडिस्ट चर्चमध्ये ख्रिसमस नाताळ दिन अत्यंत हर्षोल्लासमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी महिला, पुरुष, बालक यांनी मेथडिस्ट चर्चमध्ये सहभाग नोंदवून गायन अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये दुपारी ठीक बारा वाजता केक कापून आनंद उत्साह करत एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी रेल्वे स्टेशन येथे प्रीतीभोजनाची व्यवस्था दयासागर सेवाभावी संस्थेच्या अनाथाची आई भारतरत्न मदर तेरेसा यांच्या वतीने करण्यात आली होती. संस्थेचे संचालक मंडळ, मित्रमंडळ उपस्थित होते. नारायण गणपतराव कदम, लूज जशी, विकी जेम्स, प्रकाश तिवारी, आनंद दीपक, शेख सिराउद्दीन, राजेंद्र अल्हाड, उत्तम काळे, सुरेश जोंधळे, राहुल काशिदे, पूर्णा स्टेशन अधीक्षक राजू भिसे, राजेश बामनपल्ली, नामदेव गायकवाड, तुकाराम काळे, किरण जामसे, शेख इम्तियाज, चेतन गुप्ते, शेख सफी, शेख मोहम्मद, एम I am शहराध्यक्ष यासह मित्रमंडळाच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. P S I Balaji Punekar, P S I Valmik Valmiki Bhosale सह पोलीस कर्मचारी दुधमल यांची उपस्थिती होती.
आज पूर्णा में जो क्रिसमस मनाया जा रहा है, इसके चलते हुए मैं मेरे समाज की तरफ से, मैं मेरे पक्ष की तरफ से और मैं मेरे पूरे दोस्तों की तरफ से सभी को क्रिसमस की हार्दिक शुभेच्छा देता हूं। और हर साल की तरह इस साल भी जो हर साल अन्नदान वाटप किया जाता है, इस साल भी क्रिसमस के निमित्त हमारे लुरतन्ना ये जो जितने भी क्रिश्चियन समाज के लोग हैं, इनकी तरफ से हर साल एक खाना वाटप का, अन्नदान वाटप का प्रोग्राम रखा जाता है। तो इससे चलते हुए इनको भी बहुत बहुत मुबारक देता हूँ कि ये ये जो खाना वाटप, जो अन्न वाटप का जो प्रोग्राम है, इसमें जो गोर गरीब जो एक टाइम का खाना भी नहीं ये कर सकते, तो उनके लिए बहुत अच्छे से एक लोगों के लिए खाने के लिए प्रोग्राम रखा गया है।
विजू भाऊ हे एम I एमचे शहराध्यक्ष आहेत आणि यांनी आज क्रिसमस दिवसा दिवसानिमित्त पूर्ण शहरामध्ये जेवढे बी गोर गरीब जनता आहे त्यांच्यासाठी किंवा आपला विकी जेम्स आणि ते अण्णा जे आहेत त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनानिमित्त सर्वजण गोर गरीब जनता जेवून जाऊ यांचा उद्देश एवढाच होता. पोटाला अन्न भेटल्यानंतर साहेब कोणालाही पोटाला अन्न भेटो त्याच्या मनाला शांती भेटते. तेवढ्याच निमित्ताने आमचे शफीक साहेब, राजेश, विकी जेम्स, निलेश मांडे यांनी एवढाच प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नाला म्हणजे काय म्हणतात ते यश आलं. आणि त्या यशानिमित्त आम्ही आमचे मित्र, वर्गमित्र, समाजसेवा हीच खरी सेवा या अर्थामध्ये आम्ही शफीकला धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि असंच आमच्या सोबत यांनी राहो एवढीच सदिच्छा करतो.